नमस्कार मैत्रिणींनो, तुमच्या सर्वांचे नीलम रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत. काय मग तुम्हाला लक्षात आलेच असेल की आपली रेसिपी कोणती आहे. कच्च्या आंब्यांचं सीझन संपेपर्यंत आपण काही ना काही बनवितच असतो. जून महिन्यामध्ये या आंबट कैरींचा आपण साखर आंबा करून गोड निरोप घेत असतो. हा साखर आंबाच आपण वर्षभर टिकण्यासाठी कोणत्या पद्धतीने बनवावा हे मी टिप्ससहित सांगणार आहे. साखर आंबा म्हटला की लहान मुलांचा टिफिनसाठी आवडता मेनू. हा साखर आंबा बनवण्यासाठी मी 4 कच्च्या कैऱ्या 1.5 किलोच्या प्रमाणात घेतलेल्या आहेत. त्यासाठी मी 1.5 किलो साखरसुद्धा घेतलेली आहे. जेवढे प्रमाण कच्च्या कैरींचे तेवढेच प्रमाण आपल्याला साखरेचे सुद्धा घ्यायचे आहे. आता मी कच्च्या कैऱ्या किसून घेण्यासाठी मी या मोठ्या आकाराच्या किसणीचा वापर करणार आहे. या किसणीने किसल्यामुळे कच्च्या कैरीचे लेयर्स मस्त जाडसर आणि लांब होतात. सुरुवातीला आपल्याला कच्च्या कैऱ्या स्वच्छ धुवून एखाद्या कापडाने स्वच्छ पुसून वरची साल काढून घ्यायची आहे. हा साखर आंबा बनवताना कुठेच पाण्याचा स्पर्श होणार नाही याची काळजी घ्यायची आहे, कारण पाण्याचा जर थोडासुद्धा ओलावा यायला लागला तर साखर आंबा लवकर खराब होऊन बुरशी येते. आता आपल्या कच्च्या कैरींची साल अगदी स्वच्छ काढून झालेली आहे. कुठेही साल राहणार नाही याची काळजीसुद्धा आपल्याला घ्यायची आहे. आता आपल्याला एका मोठ्या पसरट भांड्यामध्ये किसणी ठेवून हळूवारपणे सर्व कैऱ्या किसून घ्यायच्या आहेत. किसणीवर कैरी किसताना लेयर्स लांब येतील या पद्धतीने कैरी किसून घ्यायची आहे. साखर आंबा बनवताना आपल्याला कच्च्या कैऱ्या या परिपक्व झालेल्या घ्यायच्या आहेत. परिपक्व झाल्यामुळे तुम्ही बघू शकतात कच्च्या कैरीचे लेयर्स हे अगदी पिवळसर आणि लांबसडक झालेले आहेत आणि हे लेयर्स थोडे जाडसरसुद्धा असायला हवेत. जर कैऱ्या परिपक्व झालेल्या नसतील तर साखर आंबा लवकर खराब होतो. परिपक्व झालेल्या कच्च्या कैऱ्या किसताना त्यांच्यामध्ये अशा प्रकारच्या कोई निघत असतात. आता आपल्याला त्या कोई बाजूला ठेवून किसणीला लागलेले सर्व लेयर्स आपल्याला बाजूला काढून घ्यायचे आहेत. हे लेयर्स हलक्या हाताने मोकळे करून घ्यायचे आहेत. साखर आंबा बनवताना कुठेही पाण्याचा स्पर्श होणार नाही याची मात्र काळजी घ्यायची आहे, कारण साखर आंब्याला जर थोडाही पाण्याचा स्पर्श झाला तर त्याला लवकर बुरशी येते आणि तो खराब होतो. आता आपल्याला ज्या भांड्यामध्ये साखर आंबा बनवायचा त्या भांड्यामध्ये सुरुवातीला किसून घेतलेली कैरी अशा प्रकारे पसरून घ्यायची आहे आणि वरून साखरसुद्धा थोड्या थोड्या प्रमाणात पसरून घ्यायची आहे. एक थर किसून घेतलेल्या कैरीचा आणि दुसरा थर वरून साखरेचा अशा प्रकारे आपल्याला थरावर थर लावून घ्यायचे आहेत.
कैरी किसून झाल्याबरोबर ही क्रिया आपल्याला लगेच करायची आहे, कारण ही कच्ची कैरी किसून घेतलेली 10 मिनिटे जरी बाजूला ठेवली तरी किस मऊ पडून रंग बदलतो, त्यामुळे सुद्धा साखर आंबा खराब होतो. काही जणी याच्यात साखर न टाकता गूळ टाकतात आणि त्याचा गूळ आंबा बनवतात. गूळ आंबा बनवला तर त्याची चव 2 तर 3 महिन्यातच बदलते, पण आपण जर साखर आंबा बनवला तर तो वर्षभर जसाचा तसाच राहतो. आता आपल्या कढईमध्ये सर्व थर लावून झालेले आहेत आणि वरून आता राहिलेली साखरसुद्धा टाकून घ्यायची आहे. अशा प्रकारे थर लावल्यामुळे आंब्याचा किस आणि साखर लवकर मिक्स होते. आता आपल्याला गॅसची फ्लेम थोडी मोठी करून कढई ठेवून घ्यायची आहे आणि 4 ते 5 मिनिटांपर्यंत चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम मोठी असल्यामुळे साखर लवकर विरघळते आणि आपले थरावर थर लावल्यामुळे सुद्धा आंब्याचा किस आणि साखर मिक्स होऊन पाणी सुटते आणि ते कढईला लटकत नाही. साखरेचे पाणी सुटायला लागले की आपल्याला गॅसची फ्लेम लो करायची आहे. आता आपल्याला सर्व साखर आंबा हा मंद आचेवर करायचा आहे. काही जणी कढईमध्ये टाकण्याच्या आधी कढईला तूप लावून घेतात किंवा तुपामध्येच थोडा वेळ किस मिक्स करतात, त्याच्यामुळे सुद्धा साखर आंब्याला 2 तर 3 महिन्यानंतर खराब वास येण्यास सुरुवात होते. त्यामुळे आपल्याला कढईला तूप वगैरे काहीच लावून घ्यायचे नाही. आता आपल्याला हा साखर आंबा होईपर्यंत सारखा मिक्स करत राहायचा आहे. जर तुम्ही याला मिक्स करणे बंद केले तर तो काही ठिकाणी शिजतो आणि काही ठिकाणी कच्चा राहतो. आपल्याला त्याच्यावर मंद आचेवर सुद्धा झाकण वगैरे काही ठेवायचे नाही. जर आपण थोडा वेळ सुद्धा झाकण ठेवले तर वाफेमुळे झाकणाला घाम येतो आणि तो घाम साखर आंब्यामध्ये पडला की साखर आंबा लवकर खराब होतो. मी तुम्हाला जेवढ्या टिप्स सांगत आहे तेवढ्या तुम्ही साखर आंबा करताना लक्षात ठेवाव्यात. जर तुम्ही अशा पद्धतीने साखर आंबा जर बनवला तर तो वर्षभरच काय तो 2 वर्षेसुद्धा खराब होणार नाही. साखर आंबा बनवताना आपल्याला कैऱ्यासुद्धा गोडच घ्यायच्या आहेत. जर आपण आंबट कैरीचा साखर आंबा बनवला तर तो आंबट लागतो आणि मुलांना तो आवडत नाही. साखर आंबा म्हटला की तो मुलांचा आवडता मेनू असतो. जर तो चांगला स्वादिष्ट झाला तर मुलंच काय मोठेही आनंदाने खातात. आपल्या साखर आंब्याला आता तांबूस रंग यायला लागलेला आहे. तांबूस रंग आला तर काही जणी गॅस बंद करतात आणि तसासुद्धा साखर आंबा लवकर खराब होतो. तांबूस रंग आल्यानंतर सुद्धा त्याला 7 ते 10 मिनिटांपर्यंत चांगले मिक्स करत राहायचे आहे. तुम्ही बघू शकतात आपला साखर आंबा तयार झालेला आहे आणि मी गॅस बंद करून अर्धवट झाकण ठेवून तो आता 7 ते 8 तासांपर्यंत थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देणार आहे. आता आपल्याला 7 ते 8 तासानंतर तो एका काचेच्या बरणीमध्ये भरून घ्यायचा आहे.
साखर आंबा वर्षभर टिकण्यासाठी सुद्धा आपल्याला काचेच्याच बरणीचा वापर करायला हवा. प्लॅस्टिकच्या बरणीमध्ये तो लवकरच खराब होतो. अशा प्रकारे बरणी भरून झाल्यावर आपल्याला झाकण लावायचे आहे. झाकण हे आपल्याला अगदी पॅक लावायचे आहे. हवाबंद झाकण लावून झाले की आपल्याला राहिलेला साखर आंबा दुसऱ्या बरणीमध्ये वापरण्यासाठी भरून घ्यायचा आहे. तुम्हाला जेवढा हवा असेल तेवढा साखर आंबा तुम्ही अशा टिप्ससहित बनवून घ्यायचा आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये कळवा. माझ्या चॅनलला नवीन असाल तर एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्यामुळे तुमच्या सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद.